पुण्यातील दापोली इथल्या वर्कशॉपमधून आज कोल्हापूर आगारात नव्या 5 एसटी बसेस दाखल झाल्या. आमदार अमल mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते या बसेसचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर Kolhapur ते सोलापूर या मार्गावर या बसेस प्रवासी सेवेसाठी रवाना झाल्या. प्रत्यक्षात Kolhapur विभागानं शिवाई इलेक्ट्रिक बसेसची मागणी केली होती, मात्र या मागणीला महामंडळानं वाटाण्याच्या अक्षता लावल्या. Kolhapur एसटी आगाराद्वारे दररोज मुंबई, पुणे, सोलापूर, सातारा, अक्कलकोट, तुळजापूर, नांदेडसह उत्तर कर्नाटकात लालपरीच्या माध्यमातून प्रवासी सेवा दिली जाते. प्रवाशांची चांगली गर्दी असणाऱ्या Kolhapur आगाराकडून परिवहन महामंडळाकडे 6 शिवाई इलेक्ट्रिक बसेसची मागणी करण्यात आली होती. मात्र एसटी महामंडळाकडून आज अशोक लेलँडच्या 5च बसेस Kolhapur आत दाखल झाल्या आहेत. आमदार अमल mahadik यांच्या हस्ते या नव्या बसेसचं पूजन झालं. त्यानंतर श्रीफळ वाढवून प्रवाशांना साखरपेढ्यांचं वाटप करण्यात आलं. या नव्या बसेसमध्ये CCTV कॅमेरे, मोबाईल चार्जिंग, प्रथमोपचार बॉक्स, पुशबॅक आसन, न्यूमॅटिक दरवाजा अशा सुविधा आहेत. अत्यंत आकर्षक दिसणाऱ्या या बसेस आजपासून प्रवासी सेवेत दाखल झाल्या. यावेळी विभाग नियंत्रक शिवराज जाधव, यंत्र अभियंता यशवंत कांतोडे, विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे, अतुल मोरे, मानिनी तेलवेकर, गीता सूर्यवंशी, अनिल मेहतर, प्रमोद तेवलेकर, मल्लेश विभूते यांच्यासह एसटीचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.